हे घे शांती, हे आरती ठेव, मी येतो म्हणलं गावामधून फिरून.
आता गावामध्ये काय चालले म्हणलं तुम्ही? तो साबुदाणा केला आहे, तो साबुदाणा खाऊन घ्या. नाही आलूची ते शेंगदाणे तळले आहे ते खाऊन घ्या. उपास केला आहे ना तुम्ही ना, मग खाऊन घ्या ना. काही ना काही पोटात गेलं तर चांगलं वाटते, ताकद येते, खाऊन घ्या.
अव शांती, भूक नाही ना हो मले. तो साबुदाणा मग खात राहीन. पहिलं गावातून घुमून येऊ दे. गावाचा हल्ली लाव काय चालू आहे वाद. महाशिवरात्री आहे ना आज, मग कोण कुठं चाललं घुमाले, कोण कुठं यात्रेला चाललं, हा असं पाहा लागेल ना.
लोकांचं तुम्हाला काय करायचं आहे? लोकांचं काम लोक करते. तुम्हाला जायचं आहे का म्हणलं देवदर्शन करायला कुठं?
अहो देवदर्शन करायला जायचं आहे ना आता. महाशिवरात्री सारखी महाशिवरात्री आहे तर देवदर्शन करायला जायचं लागणच ना.
ठीक आहे, तुम्ही देवदर्शन करायला जा ना ते यात्रेला जा, पण तो साबुदाणा केला आहे तो खाऊन घ्या, नाही तो थंड होऊन जाते मग.
अहो शांती, तुला समजून नाही राहिलं का म्हटलं? मले भूक नाही आहे, मी पहिलं घुमून येतो गावातून, त्याच्यानंतर म्हणलं येतो ना मग साबुदाणा खाऊन घेतो.
ठीक आहे बापा, जा तुम्ही आता. तुम्हाला काही गमणार नाही ते गावामध्ये गेल्याशिवाय. कोण कुठं चाललं, कोणाचं हल्ली लाव काय चालू आहे, तुमच्याशिवाय म्हणलं त्याचं काम अटकूनच गेलं आहे, म्हणून तुम्ही चालले आहे तिथं.
हो म्हटलं, माझ्याशिवाय काम अटकते ना. शांताराम भाऊ आहे ना मी, मला विचारल्याशिवाय म्हणलं गावातले लोक कामं करत नाही, म्हणून म्हणतो थोडंसं येतो लवकर घुमून.
ठीक आहे, जा म्हटलं, लवकर जा घरी.
शांती, जातो ना, दहा मिनिटात घरी येतो वापस. शांताराम भाऊ, आज महाशिवरात्री आहे ना, काही प्लॅनिंग प्लॅनिंग आहे नाही काय घुमाची? चालत नाही का कुठं? देवलाल भाऊ सांग ना का कुठं जायचं आहे तर? शांताराम भाऊ, मेन माणूस तू आहे म्हटलं. आता कुठं चालायचं आहे कुठं नाही ते तू सांग आता, पण दूरच्या ठिकाणी चालतो, इथं काही दम नाही मला जवळजवळ. आता दूरच्या ठिकाणी कुठं चालतं? नागद्वार बुवा बी पाहिला आपण ना दोन तीन वेळा, न मोठ्या महादेवाला गेलो दोन तीन वेळा, मग आता चालायचं कुठं? हो एक ठिकाण आहे पचमढीला चालतं का? हो का शांताराम भाऊ, हे गोष्ट म्हणलं तू वाली शंभर टक्के बरोबर आहे. नागदर बुवाली, मोठ्या महादेवाली आपण दोन तीन वेळा गेलो आहे, पण पचमढीले जायचा मोकाच नाही भेटला. तसंच कर, पचमढीला जायचा प्लॅनिंग बनव. काय सरपंच साहेब, मग कवा चालायचं? कवा चालायचं म्हणजे आजच. काय हो सरपंच साहेब, आज कुठं जमते हो? हा महाशिवरात्रीचा दिवस आहे, उपासाचा दिवस आहे ना आज, न बारा वाजून गेले, आता कुठं पचमढीला जाणं जमते काय? खूप दूर आहे ना. एक काम करू आपण, सगळी व्यवस्था करून ठेवून देऊ, आजच प्लॅनिंग करून ठेवून देऊ. उद्या म्हणलं आठ वाजता येऊन सकाळीच निघून जाऊ. कोण कोण चालायचं म्हणलं शांताराम भाऊ? एक तू आहे, मी आहे, सरपंच साहेब, अजून आता कोण येते कोण नाही आपल्याला का माहीत. आता आपण तिघ जणांना प्लॅनिंग केली आहे, आता आपल्या माणसाला सांगून देऊ आपण झबरूले, बाकी आपण नाही सांगू शकत ना. काय शांताराम भाऊ, झबरू झाला एक, एक तू, एक मी, एक सरपंच साहेब, मग चार जण झालो आपण. अजून काही कोणाला घ्यायचं आहे का? देवलाल भाऊ काय ले काय जास्त गोंगाटा पाहिजे, चार जणच बरे आहे. जास्त गोंगाटा राहिला तो इकडं पळते, एक इकडं पळते आणि आपल्यालाच पाहा लागते ते येले. त्याच्यापेक्षा चार जण जाऊ आपण न काम खतम करू. मी काम तो शांताराम भाऊ, एक गोष्ट सांगू का तुले? सांगा ना सरपंच साहेब, काय बोलू राहिले सांगा. काय वाला म्हणणं असं आहे म्हणलं शांताराम भाऊ, आजचा दिवस म्हणलं कायले वाया घालवायचा, आपल्याला कामधंदे बी आहे म्हणलं वावरा इथले. तर एक काम करू ना, आता बाराच वाजले ना, दोन वाजेपर्यंत तयारी करू निघून जाऊ म्हणलं पचमढीले.
अहो पण सरपंच साहेब एवढ्या लवकर म्हणलं तयारी होईन का पचमढीला जायची?
शांताराम भाऊ आता तयारी करायला कायले वेळ लागते आपल्याला? हा बायाची जातोय का आपण? बायाला वेळ लागते तयारी बायारी करायले. आपण माणसाची जात आंघोळ करून तर आहे सगळी तयारी झाली आपली. हा सगळं म्हणलं नाश्ता वास्ता करून तर घेतलाच आपण साबुदाण्याचा उपास आहे तर आता डायरेक्ट फक्त आपल्याला जाणं आहे.
हे गोष्ट बरोबर आहे म्हणलं सरपंच साहेब तुमची, पण कसं आहे लय पाहा लागते ना. आता मायावाला म्हणलं साबुदाणा खायचंच आहे, मी उपाशीच आहे. आता घरी जाऊन म्हणलं मला साबुदाणा खा लागन, ते म्हणलं अजून नवीन कपडे घाला लागन, हा त्याच्यानंतर म्हणलं या लागन. राम भाऊ दमासम होऊन जात जाणं, कायले टाइमपास करतो? आता दिवस म्हणलं वाया नको घालू. हा सरपंच साहेब म्हणून राहिली ती गोष्ट खरी आहे. ठीक आहे बा, आता तुम्ही खूपच मागं लागली आहे तर निघून जाऊ म्हणलं दोन वाजता इथून पचमढीले.
का मग शांताराम भाऊ लवकर म्हणलं तो साबुदाण्याचा नाश्ता वास्ता करून घे न चाल मग.
अहो पण सरपंच साहेब चाल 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 म्हणजे कायच्यावर? हा जायचं कायच्या ना?
हो जी माय मग आम्ही तो विचार केलाच नाही आम्ही ना. हो जायचं काय ते ना.
काय रे बाबा चाला पचमढीले चाला पचमढीले करू राहिले आहे न जायचा काही विचारच नाही केला. आता का बाईकनं जाणार आहे, गाडी ना त्या टू व्हीलर ना जमते काय?
शांताराम भाऊ त्या बाईकनं जमते काय तेवढ्या दूर जा ना, ती गाडीच करायला लागन आपल्याला.
हो पण सरपंच साहेब चार जणांसाठी स्पेशल गाडी करणं परवडते का हो आपल्याला तेवढ्या दूर जायसाठी?
शांताराम भाऊ तू पैशाची कायले टेन्शन घेतो? आज जेवढं भाडं होईन त्याच्यातले पैसे जास्त मी देईन, तू काही टेन्शन घेऊ नको. तुम्ही अर्धे अर्धे देऊन देजा, बाकीचे जास्त पैसे मी देईन. झाला आता?
ठीक आहे भाऊ, आता तुम्ही खूपच करू राहिली आहे तर चला मग. पण आता न्यायची कोणाची गाडी?
शांताराम भाऊ मोठे पाटलाचा ट्रॅक्टर आहे ना, ट्रॅक्टरच घेऊन जाऊ आपण. ट्रॉलीमध्ये बसू मागं न झुमऱ्या म्हणलं ट्रॅक्टर चालवते.
पण सरपंच साहेब मोठे पाटलाला विचारायला लागेल ना ट्रॅक्टर खाली आहे का नाही आहे तर.
चाललं मग शांताराम भाऊ मोठे पाटलाच्या घरी जाऊ मी विचारून घेऊ. ट्रॅक्टर खाली असन तर बा आम्ही बा पचमढीला नेतो म्हणून ट्रॅक्टर. चाल विचारून घेऊ. अरे बरं झालं म्हणलं मोठे पाटील तुम्ही येऊन गेली इकडं, नाही तर आम्ही म्हणलं तुमच्या घरी येणारच होतो. काय हो सरपंच साहेब, कोणतं काम होतं माझ्या घरी? काही नाही हो मोठे पाटील, आज महाशिवरात्रीचा दिवस आहे ना, तर लोक म्हणलं देवदर्शन ते यात्रेला चालले आहे घुमा फिरायले, तर आम्ही ना विचार केला आपण बी जाऊ बा, म्हणून आता गाडी कोणाची न्यायची तर मोठे पाटलाचा ट्रॅक्टर असन तर घेऊन जाऊ बा, म्हणून तुमच्या घराकडे देवीचे ट्रॅक्टर विचारायला येऊ राहिलो होतो. घेऊन जा ना सरपंच साहेब, ट्रॅक्टर खालीच आहे. तर झुमरे आला होता घराकडे, तर तो यात्रेला जाणार आहे वाटते झबरून तो, तर ते जायच्या पहिलं म्हणलं विचारून घ्या ते यात्रेला जाणार आहे का? मग आहे मी त्या झुमऱ्याला विचारा लागन, गेला तर मग जमणार नाही, ड्रायव्हर भेटणार नाही ना आम्हाला. तुम्ही विचारून घे जा, ट्रॅक्टर खालीच आहे घरी पडून, त्याला घेऊन जा जा. मला थोडंसं काम आहे, तुम्ही बाहेर चाललो आहे आता.
कुठं हो मोठे पाटील कुठं चालले?
काही नाही का शांताराम भाऊ, ते घरची म्हणलं आता उन्हाळा लागला का नाही, ती फ्रीज बैकली आहे, ती इचकली आहे मायाबीन. आता माय म्हणणं असं आहे, ते काय म्हणलं दुरुस्त करावं जुनी फ्रीज, तर नवीनच घेऊन येतो म्हणलं वीस एक हजारापर्यंत.
फ्रीज घ्यायला चालले आहे का? हो फ्रीज पाहिजे म्हणलं उन्हाळ्याची, हा थंड मंड पाणी प्यायले. हं, ठीक आहे ना जा तुम्ही, हे झुम्मर आल्यावर आम्ही विचारून घेतो.
करत नाही का रे बाबा? आज महाशिवरात्रीचा दिवस आहे, यात्रेला गिने झाला का देवदर्शन करायचं नाही का भोलेनाथचं?
बे लेका जबऱ्या कुठं बे यात्रेला चालला का?
एवढी मोठी तयारी करून हा यात्रेला नाही जाऊ तर जाऊ कुठं म्हटलं? पोरगी बा आले.
अबे लेका आता तू कुवारा आहे तर पोरगी पाहिले जाऊ शकतो ना बे. माय मला थोडी माहित आहे तू यात्रेला चाललाय म्हणून.
शांताराम काका यात्रेला चाललो आम्ही. काय म्हणलं आता घरी बसल्यापेक्षा सगळे लोक चालले यात्रेले, तर आम्ही येतो म्हणलं घुमून फिरून.
बे पण तुम्ही चालले कोणत्या यात्रेला आहे, कुठं चालले?
शांताराम काका तेवढं फिक्स नाही आहे आमचं. आम्हाला जिथे यात्रा भेटन तिथं देवदर्शन करायला भेटन, तिथं देवदर्शन करून घ्यायचं, यात्रा करायची आणि घुमा फिरायचं. काही जरुरी नाही कुठं जायचं आहे म्हणून.
बे लेका जबऱ्या काय इथं तिथं जातं यात्रेले? आम्ही ना पचमडीला जायची प्लॅनिंग केली आहे, त्याच्यामध्ये तुले घेतलाय का म्हणून म्हणतो आमच्यासोबत चाल.
वा का गोष्ट करू राहिला का शांताराम काका? पचमडीला चालले का? हो त्या मायबीन मायवाला मन होतं पचमडीला यायचं, आता बरं झालं म्हणलं तुम्ही चालले आहे तर. हो मी येऊन जातो ना.
आम्ही लेका झाबऱ्या माय बी मग मी एकटा जाऊ का यात्रेले? हा तो तर म्हणे आपल्यासोबत जाऊ म्हणे, आता तू याच्यासोबत लागून गेला का बे?
आबेले का झुमरे, आता मला असं काही माहित होतं का हे पचमडीला जाणार आहे म्हणून? मायवाला मन बी आहे पचमडीला जायचं खूप दिवसाचं, आता हे चालले आहे म्हटलं याच्यासोबत जाणं होऊन जाते.
मग मी काय करू म्हटलं, मी घरी जाऊ का वापस? मी घरी बसून मला माशा मारू का?
अबे लेका झुमऱ्या तू कायले टेन्शन घेऊन राहिलाय बे? हा तू बी आमच्यासोबत येत का?
मी बी तुमच्यासोबत येतो म्हणजे कसं का?
बे लेका आता पचमडीला जायचं आहे तर गाडी तर करावंच लागेल ना, म्हणून आम्ही ना मोठे पाटलाचा ट्रॅक्टर केलाय म्हणलं स्पेशल, त्याच्यावर ड्रायव्हर तूच आहे, तू वाले येणं होते म्हणलं पचमडीला मग.
अरे काय गोष्ट करतो का शांताराम काका, हे तर मस्त जमलं म्हणलं. हा ड्रायव्हर वीस आहे म्हणलं, ट्रॅक्टर मध्ये चला लागल, बायवाले म्हणलं पचमढीला यायला होत जाते, चला ना मग लवकर.
बे तर काय चाला ना लवकर, तुमची तयारी झाली आहे ना, आम्ही असेच बसलो इथं, फक्त आंघोळच केली आहे ना, आता घरी जातो लेका, नवीन कपडे घाला लागत, त्याच्यानंतर म्हणलं या लागन.
मोठ्या पाटलाने विचारलं का मला ट्रॅक्टरसाठी घ्यायचं आहे म्हणून?
अबे लेका झुमऱ्या सगळं विचारपूस केलाय म्हणलं मोठे पाटलाले, आताच ते इकडं आले होते, आ त्याला विचारलं ट्रॅक्टर न्यायचा आहे म्हणलं पचमडीले, तर घेऊन जातो म्हणे, ते झुमरेला सांगून देतो म्हणे, म्हणून तुला सांगू राहिलो आहे.
ठीक आहे ना शांताराम काका, अं, केव्हा चालत आहे मग?
बस आता बारा सव्वा बारा वाजले, दोन वाजेपर्यंत तयारी करून निघून जाऊ पचमडीले. हा ठीक आहे ना?
ठीक आहे ठीक आहे, मग ट्रॅक्टर आणून ठेवतो का मला त्या गावाच्या चौकामध्ये?
हो आणून ठेवून दे म्हणलं सरपंच साहेबाच्या घरापाशी ट्रॅक्टर. हा तेव्हापर्यंत म्हणलं सगळे तिथं जमा होऊन जाते. हा झबरू मी सरपंच साहेब देवलाल भाऊ म्हणजे सगळे जमा झाले का बसलं ट्रॅक्टरमध्ये का चाललं निघालं.
अं, ठीक आहे शांताराम काका, अं, मी जातो मला ट्रॅक्टर आणायला.
जा लवकर ट्रॅक्टर लावून दे तिथं, आम्ही येतो तेव्हापर्यंत. मी काय म्हणतो सरपंच साहेब देवलाल भाऊ, आपल्याला काय घ्यायचं आहे, कोणती तयारी करायची आहे, सगळी म्हणलं तयारी लागून जा, दोन वाजता आपल्याला इथून निघायचं आहे.
शांताराम भाऊ काय घ्यायचं आहे आपल्याला? खाली हात जाणार आहे ना खाली हात वापस येणार आहे. फक्त आपल्याला आरती वारती पूजा पातीचं घ्यायचं आहे ना. हा ते इथून काय घ्यायचं, ते डायरेक्ट म्हणलं तिथंच भेटते ना.
ठीक आहे सरपंच साहेब, मग आता टाइम काही करू नका, चला लवकर तयारी करा, दोन वाजेपर्यंत म्हणलं चौकामध्ये ट्रॅक्टर पाशी या.
ठीक आहे शांताराम भाऊ.
हे काम तो शांताराम काका माया घरी जातो ना, माया घरच्या बुडग्याला सांगून देतो अ, पचमढीला चाललोय म्हणून मी, नाही तर माया घरचं बुडगं म्हणलं घरीच दांद्र मले कुठं गेलं पोट्ट कुठं गेलं पोट्ट करून.
हो बेले का झबऱ्या, त्या तुझ्या घरच्या डेनी बुड्याला सांगून दिले का पचमढीला चाललोय म्हणून शांताराम काका सोबत? हा नाही तर इकडे तिकडे दांद्र म्हणलं तुले.
ठीक आहे शांताराम काका, चला ना मग आता तुम्ही काय करता इथे बसून, चला ना लवकर.
अहो शांते, ए शांते, शांते.
आले का गावामधून घुमघाम करून काही चौकशी चौकशी झाली का? हा कोण जाणार आहे यात्रेले, कोण देवदर्शनाला जाणार आहे, केली का चौकशी?
अहो मी का चौकशी करायसाठी गेलो होतो का गावामध्ये? मी असं सहज बा गावाचा हल्ली लाव काय चालू आहे याच्यासाठी गेलो होतो. तू फालतू नको लावत जाऊ.
गावाचा हल्लेला म्हटलं ठीकठाक आहे ना, का काही म्हणलं गडबड की नाही ना गावामध्ये?
गडबडगी काही नाही गावामध्ये. अं, मी फिरायला चाललो आहे म्हटलं देवदर्शन करायले ते पचमढीले. तर तू एक काम कर, एक थैला घे, त्या थैल्यामध्ये म्हटलं अगरबत्तीचा पुडा, नारळ, हळद कुकू, अं, कापूर काय आहे म्हटलं ते पूजापातीचं ते सगळं म्हटलं ते एका थैल्यात टाकून दे. भले जाऊ दे बरं लवकर.
आपा टायमावरच केली का प्लॅनिंग तुम्ही ना पचमढीला जायची?
हो, आता टायमावर नाही करणार तर आठ दिवसा पहिलेच करून ठेवून भाऊ प्लॅनिंग. हा ते सरपंच साहेब देवलाल भाऊ होता, अं, कुठं चालतं म्हणे शांताराम भाऊ घुमाले, तर चला म्हणलं पचमढीले, म्हणून आम्ही ना वेळेवरच ते प्लॅनिंग केली आहे.
मग केव्हा चालले म्हणलं पचमढीले?
आत्ता दोन वाजता, आता एक तर वाजूनच गेला, दोन वाजता निघून जातो म्हटलं.
आज कायले चालले तुम्ही? टायमावरच प्लॅनिंग केली ना टायमावरच जाता काय? हा, आज म्हणलं उपासाचा दिवस आहे, आज म्हणलं तुम्ही साबुदाणा नाही खाल्ला, साबुदाणा खाऊन तर जा मग.
शांती ते शाबुदाना फाबुदाना राहू दे, तिकडंच खात बसीन मी शाबुदाना घे. आता दुकानात दुकान आहे तिकडं. हा तू एक काम कर, त्या थैल्यामध्ये पूजापातीचं सामान देऊन दे.
अहो तर पूजापातीचं सामान तिथे भेटते ना, हा दुकान असं नाही का त्या पचमढीले, तिथंच मला पूजापातीचं सगळं सामान भेटते, इथून काय नेता?
हो तुला नाही समजत ते. हा आता देवदर्शन करायला चाललो आहे तर खाली हातानंच जाईन का? हा ते पूजापातीचं सामान तर न्यावं लागेल ना, जरी भेटत असेल तिथं तरी पूजापातीचं सामान न्यावं लागतं इथून.
ठीक आहे, अं, पूजापाती सगळं सामान देऊ ना.
हो शांती, आता सगळं काय देशील तू? पूजापातीचं जे सामान आहे तेच देशील ना? नारळ दे, कापूर दे, अगरबत्ती दे, हळद कुकू दे, तिथं म्हणलं अजून म्हणलं ते बेलपत्रीचं पान दे, हा जे जे लागते ते सगळं थैल्यामध्ये टाकून दे. दे बरं लवकर.
ठीक आहे, थांबा मला पाच मिनिट, पाच मिनिटात आणतो.
हा लवकर घेऊन ये.
अबे नाही झबऱ्या कुठं गेला आंघोळ करून, कपडे वपडे घाल घुल करून गेलाय तयारी करून, कुठं गेला सांगितलंच नाही. अबे झबऱ्या कुठं गेला होता बे? हा मस्त कोट गोट घालून लेका कुठं चालला?
पा झुंबरने मी चाललो होतो कुठंतरी यात्रा असन बा तिथं घुमून याव आणि देवदर्शन करून याव. पण आता शांताराम काका म्हणे आम्ही पचमढीला चाललो आहे तर आमच्यासोबतच चाल म्हणे, म्हणून तुले सांगासाठी आलो आहे का आम्ही चाललो पचमढीले, माईवाली काही वाट पाहिजे नको.
बे झबऱ्या आता टायमावर चालले का बे पचमढीले? एक वाजला आणले का आता जाणं जमन का बे?
पा आम्ही का पैदल चाललो आहे तर जाणं जमणार नाही.
पैदल नाही चालले तर बसनं चालले असन ना, गाडीनं चालले असन नाही तर?
पा ना बसनं चाललो आम्ही ना गाडीनं, आम्ही चाललो म्हणलं मोठे पाटलाचा ट्रॅक्टर घेऊन.
बंदा स्पेशल ट्रॅक्टर केला म्हणलं शांताराम काकानं.
कोण कोण चालले म्हणलं पचमडीले?
शांताराम काका आहे, सरपंच साहेब, देवलाल काका न झुमरे आणि एक मी. झुमरे ट्रॅक्टर चालवायलाच राहीन ना, आम्ही ट्रॉलीमध्ये बसीन मागं.
नाश्ता वास्ता केला का म्हणलं? उपास केला आहे तुला, मग नाश्ता वास्ता करून घेणार साबुदाण्याचा.
पा मी ना साबुदाण्याचा नाश्ता नऊ वाजताच केला. तो नायलंग साबुदाणा तळला होता, चिप्स तळले होते, शेंगदाणे होते, ते खाऊन घेतले आणि गेलो तिकडं. तुमच्यासाठी ठेवला आहे ना ते साबुदाणा, तुम्ही खाऊन घ्या ना.
मी नाही खाल्ला साबुदाणा आणि तू वाट पाहत म्हणलं या खुर्चीवर बसलो होतो, तेवढं तूच आला आता.
बा आता दीड वाजू राहिला आहे, दोन वाजता निघायचं आहे आम्हाला पचमडीला झाले तर मी निघतो म्हणलं आता, वाट काही पाहिजे नको. हा आज काही येत नाही, उद्या पण ये नवीन संध्याकाळपर्यंत.
ठीक आहे, बरं झालं तू मला सांगून दिलेलं का, आता वाट कायले पाहिजे मी, जा तू आता.
शिवलाल भाऊ, महाशिवरात्री सारखी महाशिवरात्री आहे, इथं बसलाय तू, काही आहे नाही का म्हणलं घुमा फिरायची प्लॅनिंग? चाल ना देवदर्शन करायले, सगळे लोक देवदर्शन करायला चालले आहे, फिरायला यात्रेला चालले आहे आणि आपण इथं आलू शिरू आलाय. बे तर जाऊ ना लेका, गडबड कायले करू आलाय, दिवस आहे अजून दोन तीन. हा आजच गेल्या पाहिजे जरुरी आहे का? शिवलाल भाऊ आज नाही गेल्या पाहिजे तर का आता पहिला दिवस आहे ना आज महाशिवरात्रीचा, मजा आजच आहे ना उद्या काम खतम, मग नंतर काही मजा नाही आहे. आपल्या गावामधून कोण चाललाय म्हणलं? शिवलाल भाऊ गावात राहतं का जंगलात राहतं म्हटलं तू? गावातले लोक कुठं चालले ते माहित नाही राहत तुले. मग अभिन सरपंच साहेब, शांताराम भाऊ, तिकडं तुयाला भाऊ देवलाल, तिकडं झबऱ्या झुमऱ्या हे चालले म्हणलं ट्रॅक्टर घेऊन त्या पंचमढीले. आपण कुठं जाऊ? काय गोष्ट करतो बबन, पचमढीले ट्रॅक्टर घेऊन माबीन आपलं जमन का त्या ट्रॅक्टरमध्ये, आपलंही जमून जाते. शिवलाल भाऊ आता तू विचारून पाहिजे बा शांताराम भाऊले, शांताराम भाऊ मेन माणूस आहे, त्याला विचारतो आमचं जमन का म्हणून, आपण बी भाडं देऊन देऊ ना ट्रॅक्टरचा. ठीक आहे बबन, पचमढी मी नाही पाहिली नाही आहे, आपलंही जाणं जमून जाते. चाल बरं लवकर शांताराम भाऊले विचारूनच पाहू कुठे आहे ट्रॅक्टर. ट्रॅक्टर सरपंच साहेबाच्या घरापाशी उभा आहे, तिथं अजून कोणी आलं नाही आहे, पण आपण चालले जाऊ पहिलंच, म्हणजे विचारायला बरं राहते. ठीक आहे बबन, चला लवकर. सरपंच साहेब अजून शांताराम भाऊचा याचा पताच नाही, दोन वाजता निघणार होतो, इथं तीन वाजून गेले ना, पचमढीला झाले वेळ होते ना अजून. ना शांताराम भाऊच तर म्हणे दोन वाजता निघायचं आहे आपल्याला, इथं आपण येऊन तयार आहे म्हणलं अर्ध्या घंट्यापासून, शांताराम भाऊचा याचा पताच नाही. अबे झबऱ्या, तू गेला होता ना शांताराम भाऊच्या घराकडे, मग काय करू आला होता शांताराम भाऊ?
सरपंच साहेब नाश्ता करू आला होता साबुदाण्याचा, तर मी म्हणलं किती वेळ आहे तर येतो म्हणे दहा मिनिटात.
अबे दहा मिनिटात केव्हा येईन, इथे तीन वाजले ना, इथे एक घंटा उराला आहे तरी शांताराम भाऊचा याचा पता नाही. तू एक काम कर बरं, तू शांताराम भाऊच्या घरी जा न लवकर बोलवलाय म्हणून सांग.
सरपंच साहेब आहे जेव्हा तेव्हा मलाच पाठवत राहता का कुठे बी? हा तुम्ही जात जा ना एखादी वेळा. हा जेव्हा तेव्हा झबरू जा इकडं जा तिकडं, मी नाही जात आता.
बे लेका झबऱ्या, तू आता लेका ताळी जवान आहे, हा तू पोरग बारक बे, हा आम्ही लेका म्हातारे माणसं, आम्हाला लेका जाणं तेवढ्या दूर पाय दुखवणं, हा तुझ्यासारखा माणूस तडक पाहिजे इथून.
चला रे भाऊ लवकर, टाइम झाला, तीन वाजले भाऊ इथंच.
काय शांताराम भाऊ, दोन वाजता निघणार होतो आपण पचमढीसाठी, इथं तीन वाजून गेले. हा तू तर म्हणे लवकर जाऊ म्हणे.
सरपंच साहेब आता घरी म्हटलं शांतीनं नाश्ता करायला लावला मला साबुदाण्याचा, आता पंधरा वीस मिनिट म्हणलं ते नाश्त्यातच गेले, माझा टाइम होणारच आहे ना. आपण शांताराम भाऊ लवकर जाणं झालं पाहिजे आपलं. ते ना देवलाल भाऊ तुम्ही कायले टेन्शन घेऊन राहिली आहे? बंदा ट्रॅक्टर आपला स्पेशलच आहे ना, कोणी काही आपला मालक आहे का गाड्या पाहा लागते आपल्याला बस वस, ट्रॅक्टर आहे, जाणं आहे ना आपलं येणं आहे.
थैला कायले घेतला म्हणलं शांताराम भाऊ?
सरपंच साहेब ह्या थैल्यामध्ये पूजापातीचं सामान घेतलं.
पूजापातीचं सामान घेतलं कायले का? त्या पचमढीले दुकान नाही का पूजापातीचे? हा तिथंच तर घेणं होत होतं आपलं सामान ते सगळं पूजापातीचं.
म्हणजे साहेब तुमचं म्हणणं बरोबर आहे, पचमढीले दुकान आहे पूजापातीचे, पण कसं आहे आता आपण देवदर्शन करायला चाललो आहे तर खाली हातानं जाणं बरोबर दिसत नाही, म्हणून शांतीले म्हटलं एक थैला घे, त्या थैल्यामध्ये पूजापातीचं सामान टाकून दे, नारळ कापूर अगरबत्ती सगळं ते हळद कुकू बेलपत्ती हे सगळे टाकून दे, तर म्हणून घेऊन घेतलं.
शांताराम भाऊ हे गोष्ट म्हणलं तुम्ही वाली शंभर टक्के बरोबर आहे. आता आपण पचमढीले देवदर्शन करायला चाललो आहे तर आता इथून खाली हातानं जाईन का? चांगलं झालं तुम्ही या थैल्यामध्ये पूजापाती सामान घेऊन घेतलं, तिथं घेऊ तेव्हा घेऊ, पण इथून घेतलं ते बरं झालं.
चला आता लवकर, वेळ झालाय खूप आपल्याला, आता इथून निघाले साडेतीन तर वाजतेस, तर तिथं आपल्याला पोहोचायला किती वेळ लागन? चला लवकर बसा बरं ट्रॅक्टरमध्ये.
शांताराम भाऊ कुठं पचमढीला चालले का?
हो म्हटलं शिवलाल, काहून काही काम होतं का?
काम नाही होतो, मायावाला म्हणणं होतं का आम्ही येऊ का बा ट्रॅक्टरमध्ये? आता तुम्ही ट्रॅक्टर घेऊन चालले आहे स्पेशल, तर आम्ही येऊन जातो, आमचंही जमून जाते पचमढी पाहिले.
अरे बाबा नाही जमत ना, ए, आम्ही म्हणलं पाच जण झालो ना ट्रॅक्टरमध्ये, तिकडे म्हटलं पकडते मग अजून ते पोलीसवाले, हा जमत नाही ट्रॅक्टरमध्ये, पाच जणाच्या वर नाही जमत.
शांताराम भाऊ मला माहित आहे ट्रॅक्टरमध्ये किती जण जमते ना किती जण नाही. हा तू सांग ना का आम्हाला न्यायचं नाही म्हणून, तू कायले डायरेक्ट असं लपून सांगतो आम्हाला?
पहिले काय शिवलाल मला काहून नाही न्यायचं राहीन तुम्हाला? मायवाली तुमच्यासोबत काही दुश्मनी आहे का? सरपंच साहेबाला विचारून घे बा.
सरपंच साहेब जमन का म्हणलं आमचं? तुलाल मोठे पाटला ना आम्हाला पहिलंच वॉर्निंग दिली आहे, तुम्ही पचमढीला चालले म्हणे एवढ्या दूर, ट्रॅक्टर न्या म्हणे मायावाला, पण पाच जणाच्या वर तो त्या ट्रॅक्टरमध्ये न्यायचे नाही म्हणे.
पाय रे बा शिवलाल, हा ऐकलं का नाही तुला आता? हा मायवाली कोणती आहे बा, चालत असेल तर चला बा, पण सरपंच साहेबाले मोठे पाटलांना पहिलं सांगितलं पाच जणाच्या वर तर ट्रॅक्टरमध्ये नेऊ नका म्हणून.
शांताराम काका इथं टाइमपास करतं का आता याच्यासोबत? हा यायला काही सांगणं काही जरुरी आहे का? आपले काही मालक होय का ये? चाल लवकर.
अशी गोष्ट आहे बा शिवलाल, मग कसं करता आता तुम्ही? एक काम करा, तुम्ही म्हणलं बस नाही या पचमढीले, आम्ही भेटतो म्हणलं तिथं तुम्हाला.
नाही नाही शांताराम काका आता ते जाऊ दे, आम्ही बसने येऊ का ट्रेनने येऊ, आता आता आमची काही टेन्शन घेऊ नको, आम्ही येतो म्हणलं बरोबर. अरे बबन माऊली आपलं काही जमत नाही म्हणते या ट्रॅक्टरमध्ये, आता आपण म्हणलं दुसरी प्लॅनिंग करू, चल लवकर.
बरं झालं सरपंच साहेब तुम्ही शिवलाल ले मंत्र दिला, नाही तर शिवलाल या माऊली ना बबन आपल्या ट्रॅक्टरमध्ये येत होते म्हणलं पचमडीले.
शांताराम भाऊ, मला माहित आहे कोणत्या माणसाले कसा मंत्र द्यायचा आहे तो. झाला आता, चला लवकर आता बसा ट्रॅक्टरमध्ये, चला लवकर पचमडीले, टाइम होती मग.
मित्रांनो पचमडीले चाललो आहे बा आम्ही आता. हा तुम्हाला जर यायचं असन तर या म्हटलं, ट्रॅक्टर खाली आहे आपला. शिवलाल ले नाही कोण म्हटलं, शिवलाल आमचा माणूस नाही होय, तुम्ही आमचे माणसं होय. या ना पचमडीला जायचं असं आहे आपला ट्रॅक्टर, या लवकर. मित्रांनो आता बसतो म्हणलं ट्रॅक्टरमध्ये, डायरेक्ट म्हणलं सन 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 पचमडीले. हा तुम्हाला जर यायचं असन तर मधामध्ये म्हणलं अर्ध्या रस्त्यामध्ये येऊन तयार राहा, घेतो म्हणलं तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये ना आपण सोबतच निघून जाऊ. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा, चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक कर जा. ठीक आहे मित्रांनो, आता चालतो म्हणलं पचमडीले. नमस्कार.